शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 16 सप्टेंबर सायंकाळचे 6:30 वाजले आहेत. राज्यात पावसाची स्थिती अत्यंत गुंतागुंतीची आणि वेगाने बदलणारी झाली आहे. एकीकडे मान्सूनने माघार घेण्यास सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे राज्यात पावसाचा जोर आजही कायम आहे. या बदलत्या परिस्थितीत आज रात्री आणि उद्या आपल्या जिल्ह्यात हवामान नेमके कसे असेल याचा सविस्तर आणि अचूक अंदाज आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम पाहूया गेल्या 24 तासांत पावसाने कुठे दमदार हजेरी लावली. जालना जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाने धुमाकूळ घातला. बीड, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, नांदेड आणि पालघर या भागांमध्येही मुसळधार पावसाची नोंद झाली. कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या बहुतांश भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी बरसल्या. मात्र धुळे आणि नंदुरबारकडे पावसाचा जोर तुलनेने कमीच राहिला. आता वळूयात सर्वात मोठ्या घडामोडीकडे. भारतीय हवामान विभागाने आज अधिकृतपणे जाहीर केले आहे की राजस्थान, पंजाब, हरियाणा आणि गुजरातच्या काही भागांतून मान्सूनने माघार घेतली आहे. सॅटेलाईट चित्रात तुम्ही पाहू शकता की या भागांमधून बाष्प जवळपास नाहीसे झाले आहे. मात्र यानंतर मान्सूनच्या परतीसाठी पोषक वातावरण आहे की नाही याबद्दल हवामान विभागाने अद्याप कोणतीही नवीन माहिती दिलेली नाही. उत्तर प्रदेश आणि विदर्भावर असलेल्या चक्राकार वाऱ्यांच्या प्रणालीमुळे पूर्वेकडून बाष्प वाढत आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीचा वेग मंदावण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्यात विदर्भावर असलेल्या चक्राकार वाऱ्यांची तीव्रता आता हळूहळू कमी होत आहे. त्यामुळे पावसाचा एकूण जोर काहीसा कमी होईल, पण पावसाच्या सरी राज्यात कायम राहतील. सायंकाळच्या सॅटेलाईट इमेजनुसार वर्धा, नागपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि बीडच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग सक्रिय आहेत. अहिल्यानगर, धुळे आणि नाशिकच्या काही भागांमध्येही ढगाळ हवामानासह हलक्या सरींची शक्यता आहे. आज रात्री विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर अधिक राहील. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वाशिम, अकोला, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरींची शक्यता आहे. तालुका पातळीवर विचार केल्यास बार्शी, परांडा, भूम, वाशी, कळंब, केज, अंबाजोगाई, परळी, पाथरी आणि सोनपेठ या भागात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर आणि धुळ्याच्या काही भागांतही हलक्या सरी बरसतील. उद्या म्हणजेच 17 सप्टेंबर रोजी पावसाचा जोर कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रावर अधिक सरकेल. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागात मध्यम ते जोरदार, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. ठाणे, पालघर, मुंबई, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये मध्यम ते एखाद दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे.
उर्वरित महाराष्ट्रात म्हणजे जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, हिंगोली, नांदेड आणि संपूर्ण विदर्भात पावसाच्या सरी राहतील, पण त्यांची व्याप्ती आणि जोर काहीसा कमी झालेला असेल. मुसळधार पावसाची शक्यता ओसरून आता मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. नंदुरबार आणि धुळे येथे स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक पाऊस होऊ शकतो. हवामान विभागाने उद्यासाठी अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यांना मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथेही मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. याशिवाय रायगड, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यांनाही मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.